एक सदृढ पिढी, आरोग्यदायी पिढी निर्माण करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्यातल्या सगळ्या आमच्या आरोग्य सेविका असतील, आशाताई असतील यांच्यावर येते. आणि आजपर्यंतचा अनुभव आपण बघितला, एखादी आता बाकीच्या गोष्टी आपल्याला बोलायच्या नाहीत, परंतु एखाद्या काम एखाद्या महिलेकडे दिलं, अंगणवाडी सेविकेकडे दिलं, आशांकडे दिलं तर त्याची 100% परिपूर्तता आपल्या या ताईंकडे केली जाते. ही जी शासनाला खात्री आहे, आम्हा अधिकाऱ्यांना खात्री असते. म्हणून येणारा प्रत्येक कार्यक्रम आपल्या मदतीशिवाय आम्ही त्याचा नुसतं पूर्ण नाही तर परिपूर्णरित्या राबवू शकत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, पर्यवेक्षिका यांच्यासाठी आपणच स्वतः एकदा मोठ्या जोरात टाळ्या.
प्रकारच्या वड्या आज इथे पाहिलेल्या आहेत, वेगवेगळे पराठे किती पद्धतीचे पाहिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भात किती प्रकारचे पाहिलेले आहेत. भाज्या आपल्या परिचयाच्या असतात, पण हे विविध जी आहे आहाराची, ज्यामुळे मुलांना आपण नेहमीसारखी पोळी भाजी दिली तर मुलं खात नाही. मग ते वैविध्यपूर्ण आपण काय करता येईल, तर तुम्हीच सगळ्यांनी मांडलेलं आहे, आम्ही काही ते केलेलं नाही आहे, तुम्हीच ते सगळं मांडलेलं आहे. ते सगळं पाहून नोट करून घ्या, कारण तुम्हाला भागामध्ये जाऊन आपल्याला महिनाभर हा कार्यक्रम आपल्या अंगणवाडीच्या परिसरामध्ये राबवायचा आहे. आणि नुसतं पोषण नाही करायचं आहे, तर पोषणाबरोबर पढाई भी, म्हणजे पोषण भी आणि पढाई भी अशी आपली एक थीम आहे की त्यामध्ये मातांना आपल्याला पढाई म्हणजे कुठली पढाई द्यायची, तर तू कुठल्या प्रकारे आपल्या बालकाची काळजी घेऊ शकते आणि तुझी काळजी घेऊ शकते, आरोग्यासंदर्भामध्ये सुद्धा आणि पोषणासंदर्भामध्ये सुद्धा, हे आपल्याला बघायचं आहे. आणि आपण परवाच एक कार्यक्रम राबवला आहे, एक झाड मातेसाठी.
नेमून दिलेला महिना आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या ICDच्या माध्यमातून जे समुपदेशन समाजामध्ये जाणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि हा अशा कार्यक्रमाला खरं तर मला उपस्थित राहायचं होतं आणि मी खरं निश्चित मगदूम मॅडम आणि त्यांच्या सर्व सुपरवायझर आणि तुमचं अंगणवाडी ताई सर्वांचंच खरंच अभिनंदन करेल की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी अतिशय चांगल्या नेटक्या पद्धतीनं तुम्ही हा पोषण महासप्ताह चांगला साजरा केलेला आहे. विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्हाला सांगितले की आपला कार्यक्रम होण्यापूर्वी आपण जे पाककृती अंगणवाडी ताईंनी आणि ज्या काही महिला भगिनींनी केलेल्या आहेत, तर त्याच्यातून आपल्याला नेमकं आपल्या महिलांना काय सांगायचं आहे किंवा आपल्या अंगणवाडी ताईचा किती अभ्यास आहे किंवा त्या ज्या समुपदेशन करत असतील अंगणवाडीमध्ये आल्यानंतर किंवा विशेष करून गृहबैठका असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतात, इथं आरोग्य अधिकारी आहेत. मला वाटतंय पिढी चांगली घडवायची असेल तर आरोग्य ICDS आणि शिक्षण या तीन डिपार्टमेंटने जर अतिशय चांगलं काम केलं तर निश्चित एक चांगली सजग भारताची पिढी निर्माण होण्यास काही अडचण होणार नाही. आणि आपण जे सुपोषित किंवा जे कुपोषण म्हणतो किंवा आता ज्या पाच बाबीमध्ये पहिला जो विषय जो आपला आहे ॲनिमिया वगैरे, तर हे असे गोष्टी येणार नाही. आणि याचं तुम्ही या महामध्ये खास करून सर्व समाजामध्ये तुम्ही त्या पद्धतीनं पाच बाबीवरती तर गुणात्मक पद्धतीनं तुम्ही समुपदेशन करणार आहे. निश्चित या बाबी फार स्वागतार्ह आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या अंगणवाडीमध्ये काही बालकं कमी वजनाचे येतात. वजन, उंची आणि वय याचा साधारण आता मी त्यामध्ये जात नाही, सॅम, मॅम, सॉ, मऊ याच्यामध्ये जाणार नाही. आता हे जे सॅम मुलं आहेत किंवा मॅम शाळेमध्ये प्रेझेंटी शाळेमध्ये.